प्रिय मित्रांनो, आज सत्तावीस डिसेंबर आणि संत योहानचा सण म्हणजेच येशूचा प्रेषित किंवा शुभवर्तमानकार योहान ह्याचा हा सण आहे. आणि ह्या संत योहानाला आपण विशेष असं महत्त्व देतो, कारण त्याने संत योहानचं जे शुभवर्तमान आहे, त्यानंतर जे प्रकटीकरण पुस्तक आहे किंवा बायबलमध्ये तीन त्याची पत्रे आहेत आणि हे एवढी वेगळी आहेत की त्यानुसार विशेषतः तीन शुभवर्तमानाव्यतिरिक्त जे योहानचं शुभवर्तमान आहे ते अत्यंत वेगळं आहे आणि म्हणून त्याचा वेगळा अभ्यास करण्यासाठी काही काही विद्यापीठामध्ये सुद्धा स्पेशल कोर्सेस ठेवलेले आहेत. कारण ही जी शुभवर्तमान आहेत त्याच्यामध्ये येशूचं जे अध्यात्म आहे, येशूचं जे दैवी रहस्य आहे, ह्याचं जे वर्णन केलेलं आहे ते काही आगळं वेगळंच आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने येशूचं सखोल अध्यात्म आणि खरं ईशज्ञान आपल्याला योहानच्या साहित्यात सापडते. आणि विशेषतः योहान नंतर आपण पाहणार आहोत की हे जे प्रकटीकरण पुस्तक आहे ते आपल्याला समजणे किती कठीण आहे, परंतु त्याचा बॅकग्राऊंड आपल्याला कळलं की नंतर ते समजणं तितकं सोपं आहे. म्हणून आपण विचार करूया की हा योहान झबेदी आणि सलोमी ह्यांचा पुत्र किंवा ज्याला आपण याकोब म्हणतो त्या याकोबचा हा छोटा भाऊ, आणि तो येशूपेक्षाही लहान होता म्हणून येशूचं त्याच्यावर विशेष प्रेम होतं आणि येशू तो देखील येशूवर खूप प्रेम करायचा. आणि येशू नुसतं प्रेम करायचं नाही तर येशूचं अध्यात्म ओळखून येशूविषयीचं जे ईशज्ञान आहे ते अधिकाधिक खोलात जाऊन त्याने अभ्यास त्याचा केला आणि ते त्याच्या साहित्यात आपल्याला दिसते. जेव्हा आपण प्रिय मित्रांनो त्याचं शुभवर्तमान वाचतो तेव्हा आपल्याला दिसतं की येशू कोण आहे, तर तो आपल्याला सांगत नाही मरिया आणि योसेफचा पुत्र, परंतु येशू हा मेंढपाळ आहे, तो जगाचा प्रकाश आहे, तो जीवन आणि पुनरुत्थान आहे. हाच येशू मार्ग, सत्य आणि जीवन आहे किंवा हाच येशू जिवंत पाणी आहे. अशा प्रकारचे काही वाक्य आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे हे जे रहस्य आहे हे आपल्याला इतर शुभवर्तमानात दिसत नाही.
म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, योहानचा येशूकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता हे आपल्या लक्षात येईल. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, योहानने येशूच्या दैवी स्वभावावरती आणि विशेषतः अनंतकालीन त्याचं जे जीवन आहे त्या जीवनाविषयी तो आपल्याला सांगतो आणि आपलं लक्ष त्या सार्वकालिक जीवनाकडे वेधून घेतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या त्याच्या पुस्तकामध्ये विशेषतः आपल्याला शुभवर्तमानात येशूचे रूपांतर किंवा येशूचं क्रुसावरील मरण किंवा एकंदरीत येशूचं शेवटचं भोजन आणि पवित्र साक्रामेंताची स्थापना ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या वेगळ्या आहेत आणि त्यामध्ये तो येशूच्या दैवी स्वभावावरच लक्ष केंद्रित करतो. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आज ह्या ठिकाणी जेव्हा आपण योहानचा अभ्यास करतो तेव्हा योहान हा कसा लॉगॉस किंवा देव शब्द आहे आणि तो अनंतकालीन आहे, त्याला आदी आणि अंत नाही ज्याला आपण म्हणतो, म्हणजेच तो अनंतकालीन आहे आणि फक्त आहे. ह्या अनुषंगाने योहान येशूकडे पाहतो आणि आपल्या सर्वांना सांगतो की येशू कसा देव आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, हा योहान इसवी सन शंभर पर्यंत जगला आणि जगण्या अगोदर म्हणजे मरणा अगोदर त्याला देखील काही शिक्षा झाली. शिक्षा झाली अशी की केवळ त्याला क्रुसावर टांगवलं नाही, परंतु त्याला उकळत्या तेलाची जी भट्टी असते त्या उकळत्या तेलाच्या मोठ्या पातेल्यामध्ये त्याला फेकण्यात आलं आणि आता तो जणू काही भाजून जाईल. आणि ज्याला आपण म्हणतो की येशू योहान हा तडफडून मरेल ह्या अपेक्षेने त्याला टाकलं. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, एक चमत्कार त्यावेळेला झाला आणि योहान जसा टाकला गेला तसाच तो अगदी सरळ उभा राहिला. म्हणजे त्या उकळत्या तेलाचा त्याच्या शरीराला काही स्पर्श झाला नाही आणि त्याची काही कातडी जळाली नाही. आणि म्हणून जेव्हा त्या राजाला आश्चर्य वाटलं की हा कोण मनुष्य आहे, हा कसा तिथे उभं राहू शकतो, आणि म्हणून त्याला राग आला. त्याने रागाने त्याला पॅथलॉस हे एक छोटंसं बेट आहे त्या बेटावरती त्याला नेऊन टाकलं की तिकडेच तो मरेल. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वर हा योहान बरोबर होता, येशू त्याला साथ देत होता आणि म्हणून त्याने थोड्याच दिवसानंतर हळूहळू तो इफिसी इथे गेला आणि त्या ठिकाणी तो मरण पावला. अगदी ज्याला आपण नॅचरल डेथ म्हणतो तशा प्रकारचं मरण त्याला आलं. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, त्याच्या जीवनापेक्षा त्याचं एकंदरीत जे साहित्य आहे त्या साहित्यावरती फार विचार केला जातो. आणि विशेषतः ते प्रकटीकरण जेव्हा त्याला त्या वाळवंटात टाकलं पॅथलॉस इथे, तेव्हा त्याने त्याचं हे प्रकटीकरण त्याला झालं, प्रकटीकरणाचं पुस्तक त्याने लिहिलं आणि म्हणून ते प्रकटीकरण काही रहस्यमय कसं आहे किंवा समजण्यास का कठीण आहे हे आपल्याला कळेल. आज त्याच्या नावाने हा सण आपण साजरा करतो. त्याच्या जीवनाशी एकरूप होण्याचा आपण प्रयत्न करूया.